तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर राज्यसभेत केलेल्या अपमानजनक बेताल वक्तव्यामुळे देशात संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. अमित शहा यांच्या बेताल वक्तव्याचा निषेध करण्यासाठी उल्हासनगर येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रांगणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठिय्या आंदोलन करत अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध केला. दरम्यान देशात भाजपा सरकार व अमित शहा यांच्या विरोधात संतापाचं वातावरण तयार झालं असून देशभरात याचे पडसाद उमटले आहेत, तर जागोजागी धरणे आंदोलन सुरू आहेत. दरम्यान काही दिवसांपूर्वीच परभणी येथे एका समाजकंटकाकडून भारतीय संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आली होती. या घटनेविरुद्ध जे आंदोलन परभणीत झालं त्या आंदोलनात पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना अटक करून जबर मारहाण केली. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालाय. या सर्व घटनांच्या विरोधात उल्हासनगर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते ओमी कलानी व जिल्हाध्यक्ष पंचम कलानी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवक्ता कमलेश निकम तसेच शिवाजी रगडे यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक सविता तोरणे, गजानन शेळके, नाना बिराडे, अजय गायकवाड, सुंदर मुदलियार, मोनू सिद्दीकी, अखलाक खान, पियुष वाघेला, शोभाताई जाधव, दीपक सोनावणे यांच्यासह शेकडो पदाधिकाऱ्यांनी ठिय्या आंदोलन करत अमित शहा यांचा निषेध केला आहे.
देखिए, आज हमारे समस्त नगर सेवक, सभी पदाधिकारी और ख़ास करके हमारे माजी नगर सेवक अजय गायकवाड़ जी, नाना बिराडे जी, गजानन शेलके जी, शिवाजी रगड़े जी, तोरणेताई, शोभाताई जाधव, उर्मिला गुप्ता, नरेश साल्वे, सुंदर मुदलियार, अनेक हमारे जो तमाम साथी यहाँ पर उपस्थित हैं, विशाल हजारे, तमाम साथी हरीश राय यहाँ पर उपस्थित होकर ओमी कलानी जी की अध्यक्षता में, पंचम कलानी जी के मार्गदर्शन में और शिवाजी रगड़े जी के मार्गदर्शन में हम सब यहाँ पर उपस्थित हुए हैं। और मकसद कि अमित शाह जी ने डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी का पूरे सदन के अंदर, दिल्ली के सदन के अंदर संविधान के तौर पर जो लोग चुन कर जाते हैं, जो डेमोक्रेसी चाहते हैं इस देश के अंदर, उन लोग खुलेआम बाबा साहब बाबा साहब क्या नाम ले रहे हो, ये फैशन है। अमित शाह जी के वक्तव्य पर हमारी भावनाओं को दुखी दुखी हुई है और हमारी भावनाओं को ठेस पहुंची है कि एक तरफ बाबा साहब के संविधान ने आप लोगों को अधिकार दिया और हम हम दलित समाज के, हम मागास वर्गीय समाज के लोग मंदिर में तब जा पाए जब बाबा साहब के संविधान को हमको हक मिला और तब हम मंदिर में पूजा करने के लिए जा पाए। हमारी then, हमारा बाप आदरणीय बाबा साहब जी के संविधान ने हमको ये मंजूरी दी, हमारे बाबा साहब का अपमान हुआ। दूसरी तरफ महाराष्ट्र के अंदर खुलेआम परभनी में हमारे वडारी समाज के कार्यकर्ता वो आंदोलन कर रहे थे, पुलिस की कस्टडी में उनकी मौत होती है, राज्य की सरकार चुप बैठी है, गृह मंत्री चुप बैठे हुए हैं। यही नहीं, बीड़ के अंदर सरपंच की हत्या हो रही है, महादेव कराड़ नाम का कोई व्यक्ति है, तीन दिन से अधिवेशन चल रहा है, उसके ऊपर राज्य की सरकार की पुलिस गुना दाखिल नहीं कर रही है। एक तरफ भारतीय जनता पार्टी के लोग जातिवादी संगठन बनकर पूरे देश के अंदर आर एस एस के लोग काम कर रहे हैं और आज अमित शाह जी ने हमारी यही सभी लोगों की मांग है, हम पुलिस स्टेशन भी जा रहे हैं, यही मांग है कि अमित शाह जी ने माफ़ी मांगनी चाहिए हमारे देशवासियों से कि डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी का अपमान हम नहीं सहेंगे। एक तरफ राज्य की सरकार की कानून व्यवस्था बिगड़ चुकी है, जैसे ही राज्य की सरकार बदली हुई है वैसे ही एक तरफ बीड़ में क्या हालात है, जो मुख्य आरोपियों मंत्रियों के साथ में घूम रहा है, दूसरी तरफ पुलिस की कस्टडी में मौत हो रही है, पुलिस के ऊपर निलंबन की कार्रवाई नहीं की जा रही है, पुलिस की झांकती चल रही है, पुलिस जिस तरीके से महाराष्ट्र के अंदर काम कर रही है बहुत प्रश्न चिन्ह है। और दूसरी तरफ अमित शाह जी दिल्ली के सदन के अंदर बाबा साहब जी का अपमान कर रहे हैं। मैं तमाम साथियों से मैं यही कहूँगा, शहर के वासियों से, कि बाबा साहब जी का अपमान नहीं है, ये हमारे देश के संविधान का अपमान है, ये हमारे भावनाओं के खिलवाड़ किया जा रहा है, ये हमारी भावनाओं से ठेस पहुंचा जा रही है। हम यही मांग करते हैं उल्हासनगर राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी आदरणीय पवार साहब जी के पार्टी की तरफ से, जितेंद्र आव्हाड जी एक तरफ सदन के अंदर मांग कर रहे हैं, दूसरी तरफ हम सड़कों पर मांग कर रहे हैं कि अमित शाह जी माफ़ी मांगो, बीड़ के गुनहगारों को सजा होनी चाहिए और पुलिस जिनके कस्टडी में मौत हुई है उन पुलिस के ऊपर कार्रवाई होनी चाहिए। ये तीनों मांगों के साथ में हम डॉक्टर बाबा साहब जी के पुतले, हमारे बाबा साहब जी के यहाँ पर बैठकर बाबा साहब जी से हम पूछ रहे हैं, हम अपनी तरफ से अपनी भावनाओं को प्रकट कर रहे हैं यहाँ पर बैठकर कि हमको न्याय कब मिलेगा। अमित शाह जी का इस्तीफा में होना चाहिए, पुलिस के ऊपर महाराष्ट्र के अंदर कार्रवाई होनी चाहिए, सरपंच की हत्याओं को, गुनहगारों को जल्द से जल्द को पुलिस पकड़नी चाहिए। ये तीनों विषय को लेकर आज हम यहाँ पर बैठे हैं। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से मैं निषेध व्यक्त करता हूँ।
आज आम्ही उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या जिल्हाध्यक्षा आदरणीय पंचम ओमी कलानी, आमचे नेते ओमी कलानी यांच्या मार्गदर्शनाखाली कमलेश निकमजी व आमचे सर्वच आजी माजी नगरसेवक, सर्व मुख्य पदाधिकारी यांच्या सर्वांच्या आम्ही सर्व इथे आज मूक निदर्शने करत आहोत. आणि कारण आहे की काही दिवसांपूर्वी परभणी येथे संविधानाची झालेली विटंबना, त्यानंतर त्याच्या विरोधात झालेल्या आंदोलनामध्ये आंदोलनकर्त्याला अटक झाली व पोलीस कस्टडीमध्ये झालेला त्याचा दुर्दैवी मृत्यू व दोन दिवसापूर्वी संसदेमध्ये आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी ऑन रेकॉर्ड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल केलेलं निषेधार्थ वक्तव्य, त्यांनी असं म्हटलं की या देशामध्ये जणू काही आंबेडकर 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 बोलण्याची फॅशन आलेली आहे. मी आपल्यामार्फत या देशाच्या गृहमंत्र्यांना सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्यासाठी फॅशन नाही आहे, ते आमचं पॅशन आहे, आमच्या संघर्षाचं ते प्रतीक आहे. ते म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्यापेक्षा जर तुम्ही देवाचं एवढ्या वेळेस नाव घेतलं तर तुम्ही स्वर्गात जाल, आंबेडकरांचं नाव घेऊन काय होणार आहे? मी अमित शहांना सांगू इच्छितो की या जाती व्यवस्थेने हजारो वर्ष या देशातील दलित, वंचित, शोषित या घटकाला जिवंतपणे नरकात ढकलण्याचं काम केलं होतं आणि या S C, S T, O B C या मायनॉरिटी, दलित, वंचित या कष्टकरी घटकाला जिवंतपणे स्वर्ग दाखवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं होतं आणि म्हणून ते आमच्यासाठी देव आहे, आमचं दैवत आहे, ते आमचा बाप आहे आणि त्यांचं नाव घेण्यासाठी आम्हाला कुणाच्या परवानगीची किंवा कुणाच्या सल्ल्याची गरज नाही. आम्ही त्यांचं नाव घेणार. तुम्ही स्वर्गात जा अमित शहाजी, तुम्ही स्वर्गात कधीच जाऊ शकत नाही. तुम्ही कुठल्याही देवाचं नाव घेतलं, किती वेळेस जरी घेतलं तर तुम्ही स्वर्गात जाऊ शकत नाही, कारण या देशाचं विभाजन करण्याचं काम तुम्ही करत आहात. या देशामध्ये जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम तुम्ही करत आहात. या देशाच्या तरुणातील या तरुणाच्या नोकऱ्या हिसकावण्याचं काम तुम्ही करत आहात. या तरुणाला देशोधडीला लावण्याचं काम तुम्ही करत आहात. एवढं जर पाप तुम्ही करत आहात तर तुम्ही कधीही स्वर्गात जाऊ शकत नाही. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जिवंतपणे स्वर्ग दाखवलेला आहे आणि म्हणून आम्ही त्यांचं नाव घेण्यासाठी आम्ही गर्व आम्ही गर्वान्वित आहोत की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो. मो अमित शहाजी, तुम्हाला देशाची माफी मागावं लागेल. आज तुम्हाला जो अहंकार आहे तो देखील या संविधानामुळेच आहे. तुम्ही या देशाचे गृहमंत्री आहात, ते देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळे आहेत. तुम्हाला या देशाची, बाबासाहेब आंबेडकरांची, बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या प्रत्येक भारतीयाची तुम्हाला माफी मागावी लागेल, कारण ही आंदोलनाची सुरुवात तर झालेली आहे, परंतु हळूहळू हळू याचं जे रान आहे संपूर्ण देशात पेटेल आणि तुम्हाला ही सत्ता देखील सोडावी लागेल, हे तुम्ही विसरू नका. कारण म्हटलेलं आहे कोणीतरी की dead Ambedkar is more dangerous than live Ambedkar. बाबासाहेबांचे विचार हे प्रत्येक तरुणामध्ये, प्रत्येक देशाच्या नागरिकाच्या मनसात मन मस्तकात भिनलेले आहेत, त्यांच्या हृदयात भिनलेले आहेत आणि तुम्ही कुठलीही हिंमत करा, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात जाण्याची हिंमत करू नका. जर तुम्ही तसं केलं तर तुम्हाला सत्ता देखील सोडावी लागेल, हे सांगण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करत आहोत. म्हणून जोपर्यंत अमित शहा माफी मागणार नाही, या आंदोलनाची सुरुवात झालेली आहे आणि आंदोलन हे दे-, पूर्ण देशात पसरणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या प्रकारे आपल्या देशाचे प्रतीक तिरंगा किंवा देशाचा जर अपमान केला तर त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होतो. मला माहीत नाही की परभणीमध्ये संविधानाच्या प्रतीचा अपमान करणाऱ्या जो एक समाजकंटक होता त्याच्यावर कुठल्या प्रकारचे गुन्हे दाखल झालेत, त्याच्यावर देखील देशद्रोहाचेच गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जो आमचा आंदोलनकर्ता होता, जो आमचा बंधू होता सूर्यवंशी, त्यांची जी पोलीस कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे, ही मृत्यू नसून ही व्यवस्थेने केलेली हत्या आहे. आणि म्हणून आम्ही या राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करतो की तुम्ही त्याची चौकशी लावा आणि जे कोणी याच्यामध्ये दोषी आहे त्यांना शिक्षा द्या, अन्यथा हे आंदोलन सातत्याने चालूच राहील.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights nine zero zero four three five seven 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 two seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.